छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक बाळ तेज प्रतापी बाळ, शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आला. त्यांच्या त्यां शिवाई देवीच्या नावावरून त्याचे नाव शिवाजी ठेवलं. त्यांनी आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस या संस्कारातून त्यांनी स्वराज जगास एक शिवाजी नावाचा शूरवीर योद्धा जगास दिला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुंजवली. सुलतानशाही मुघल या क्रूर सत्तेंना गाडून त्यांचे त्यांनी स्वराज्य स्वराज्याचे तोरण उभारले. शिवाजी या नावात प्रचंड शक्ती आहे. जीवनभर वाघासारखे जगणारे छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्षानंतरही जनतेच्या हृदयात आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जय भवानी, जय शिवाजी.